कॉक्टिव्ह मार्केट अंतर्गत एक साडी मोफत येवल्यात वितरण. तालुक्यात 140 स्वस्त धान्य दुकानातून 10,051 लाभार्थ्यांना वाटप. सार्वजनिक वितरण व्यवस्था अन्न योजनेतील अंत्योदय योजनेचे शिधापत्रिकाधारक लाभधारकांना कॉक्टिव्ह मार्केट अंतर्गत एक साडी मोफत हा उपक्रम संपूर्ण राज्यात अंमलात आला आहे. दिनांक 6 मार्च रोजी 10,051 लाभार्थी असून तालुक्यात 140 स्वस्त धान्य दुकानातून प्रत्येक कुटुंबांना एक साडी मोफत वाटपाचे येवल्यात शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस येवला महिला शहराध्यक्ष राजश्री प्रवीण पहिलवान यांच्या हस्ते साडी गल्ली येथे अंत्योदय लाभार्थ्यांना वितरण करण्यात आले. त्याप्रसंगी अविनाश गावंडे तसेच येवला पैठणी क्लस्टरचे संचालक प्रवीण पहिलवान व कार्डधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
महाराष्ट्रातील विणकरांना त्यांच्या व्यवसायाला चालना देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांनी एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरणाअंतर्गत कॅप्टिव्ह मार्केट योजना तयार केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत राज्यभरातील सुमारे 24,50,000 अंत्योदय कार्डधारक महिलांना मोफत साडी वाटप दरवर्षी करण्यात येणार आहे. त्याचाच भाग म्हणून आज येवला शहर व तालुक्यामध्ये या योजनेचा शुभारंभ आम्ही करत आहोत. धन्यवाद.